नमस्कार, मी सागर राजे, प्रभात पर्व न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आपण केळंबा देवी या ठिकाणी आलेलो आहोत. या खरं म्हणजे देवस्थानाला दरवर्षी खूप गर्दी होत आहे, परंतु यंदा मात्र या गर्दीचा उच्चांक या ठिकाणी दिसत आहे. आजचा वार रविवार आहे आणि रविवारी नेहमीप्रमाणे तुम्ही पहा की किती गर्दी दिसते. मी आमच्या सहकाऱ्यांना विनंती करेल की बघा किती गर्दी या ठिकाणी झालेली आहे आणि प्रचंड गर्दी असल्या कारणानं या ठिकाणी थोडीशी कदाचित गैरसोय देखील होत आहे, परंतु भक्तांना नेहमीच देवीच्या दर्शनाची ओढ लागलेली असते आणि त्यामुळे इथे जरी गर्दी झाली तरी लोक ती सहन करत आहे. कधी एकदा देवीचे दर्शन होतं अशी त्यांची या ठिकाणी इच्छा आहे. देवस्थानची मंडळी या ठिकाणी आहेत. कशा रीतीने यंदाचा नवरात्र उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो याविषयी आपल्याला विचारायचं आहे. साहेब, आपलं नाव काय?
मी शाहीर वैभव गरत, खरोशी गावचा ग्रामस्थ आहे.
ओके,
आज या ठिकाणी चौथी माळ रविवार आहे आणि आमच्या आईचा महिमा एवढा आघात आहे. ही जी होणारी गर्दी आहे ती आम्हा ग्रामस्थांना सांभाळणं कठीण होत आहे.
बरोबर,
तरी देखील आमचे ग्रामस्थ तन मन धनाने या ठिकाणी सेवा देत असतात आणि आज रविवार असल्यामुळं गर्दीचा उच्चांक या ठिकाणी मोडलेला आहे. अतिशय भक्तीचा महासागर या ठिकाणी आलेला आहे. परंतु काही नियोजन, काही भौतिक काही गोष्टी आहेत त्या ग्रामस्थांनी भविष्य विचार करून भक्तांना कशी सोय होईल, त्यांची कशी गैरसोय होणार या काळजी घेतली पाहिजे. त्या दृष्टीने नियोजन करायला पाहिजे आणि तसं आमचे ग्रामस्थ पुढल्या वर्षी नियोजन करून तशी व्यवस्था करतील. हे भरलेली यात्रा, तिथली दुकानं आणि रस्त्यावरचा पसारा पाहता त्याचा भक्तांना खरोखर त्रास होत आहे, परंतु भविष्यामध्ये याची काळजी घेऊन ग्रामस्थ त्यातून मार्ग काढतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आमची केळंबा आईचा हा महिमा पाहता आम्ही गावकरी ग्रामस्थ अतिशय भारावून जातो की आपण नद्या जाऊन सागराला मिळतात, परंतु आमच्या बालगंगा तीरावर हा भक्तीचा महासागर आलेला आहे, याचा आम्हाला अतिशय आनंद आहे.
बरं, एक गोष्ट मी मनापासून या ठिकाणी कबूल करेल की खरोखर ग्रामस्थ आहेत ना, अगदी मेन हायवे पासून तर इथपर्यंत ही चोख व्यवस्था करण्यासाठी आहेत. गर्दीचा म्हणजे गर्दीच आटोक्यात करणं कठीण असल्या कारणाने त्यांचे प्रयत्न मात्र सुरू आहेत. यावर्षी तुम्ही पाहाल की किती मोठ्या संख्येने समाजसेवक अगदी तिकडनं रस्ता दाखवेपासून तर इथपर्यंत ते गर्दी सांभाळतात. परंतु काही गोष्टी मी या ठिकाणी ऑब्झर्व केलेल्या आहेत की जो रस्ता जो आहे तो निमुळता आहे आणि शेवटी खाली जे आहेत ना दुकानांची संख्या जास्त झालेली आहे आणि ती थोडीफार त्यांनी जागा कव्हर केलेली आहे रस्त्याची, तिथे निमुळती झालेली आहे आणि त्याच्यामुळे म्हणा किंवा गर्दी जास्त असल्या कारणाने म्हणा की या ठिकाणी थोडीशी अडचण होत आहे. तरी देखील भाविकांच्या मनामध्ये मात्र त्याच्याविषयी कुठली शंका नाही. ही गोष्ट मान्य आवर्जून सांगावी लागेल. यंदा देवीच्या या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने काय काय कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे?
या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आमचं घटस्थापना होत असते, आईची पालखी निघतो, आजची चौथी माळ आहे. तसं पाहिलं गर्दी असल्यामुळं आमचं खास गर्दी हेच आमचं नियोजन, गर्दीला सांभाळणं हेच आमचं मोठं नियोजन असतं.
हेच पहिलं कार्यक्रम.
त्यामुळे असे विशेष कार्यक्रम होत नाही, तरी देखील सकाळी भजनं असतात, तीन टाइम आरती होते, सकाळी सात वाजता, बारा वाजता, रात्री बारा वाजता. तसेच पालखीच्या दिवशी आमच्या गावातली भजनं होतात, कारण एवढा मोठा सगळं नियोजन असताना आमच्या गावकऱ्यांना तो शेवटचा दिवस असतो, काहीतरी आम्हाला आनंद घेता हवा यावा.
पण मला काय म्हण दिसतं या ठिकाणी की सगळे ग्रामस्थ इथे कुठल्याही पद्धतीचा मोबदला न घेता सगळी सेवा करत असतील. निश्चितच आज एवढे लोक या ठिकाणी असतात, गावामध्ये सतत नऊ दिवस या ठिकाणी आहे ना, दररोजच सगळी मंडळी व्यस्त असतील. नवरात्रोत्सवाचा जो माहोल आहे गावात देखील सतत जाणवतो. आता म्हणजे नक्की ग्रामस्थांना कधी सुट्टी मिळणार आहे सगळ्यातनं?
खरं सांगायचं तर आमच्या ग्रामस्थांची अशी अवस्था आहे की दिवसभर एक आमचा मंडळ आहे तो दिवसभर देवळात असतो, एक मंडळ त्या दिवशी पार्किंगसाठी असतो आणि एक मंडळ आमचा रात्री पहाऱ्याला असतो. असं संपूर्ण गाव नऊ दिवस बांधलेला असतो देवीच्यासाठी.
नाही, मी काय म्हणतो, प्रत्येकाचे व्यवसाय असतील, नोकऱ्या असतील, अशा वेळेला त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून या ठिकाणी नऊ दिवस काम करतात.
तरी देखील लोक आपला प्रापंचिक सगळा मोह बाजूला सारून आईच्या चरणी आपली सेवा देत असतात.
वेळ ऍडजस्ट
कारण जर प्रत्येकाने कुटुंब सांभाळलं तर हे कारभार आहे, देवीचा कारभार कोण सांभाळेल? परंतु तरी देखील सर्व तन मन धनाने जो माणूस इथे येत नाही, हजर नसतो, तो आपली दंड म्हणून पैसे भरत असतो देवीला, का मला जमणार नाही, हा दंड भरतो मी.
म्हणजे काय काय मला सांगाल थोडं, म्हणजे काय जो हजर न राहील त्याला दंड आहे का?
या ठिकाणी कडक शिस्त आहे आणि एवढं मोठं कार्य पाडायला शिस्त पाहिजे, म्हणून जो माणूस इथं आपली सेवा देणार नाही किंवा येणार नाही त्याच्याकडनं आम्ही आर्थिक दंड घेतो, जेणेकरून त्यांनी ठामपणे इथं येऊन सेवा केली पाहिजे. मग अशी पण आमची लोक आहेत की ती तन मन धनाने ते कार्य करतात, म्हणून एवढं मोठं कार्य उभं राहिलेलं आहे आणि देवीचा महिमा वाढलेला आहे.
साधारण किती लोक दरवर्षी या ठिकाणी दर्शनाला येत असतील याचा काय आकडा काय अंदाजे केलेला आहे का?
तर सर यावर्षी हा आजचा हा उच्चांक आहे, तब्बल आठ ते दहा लाख लोक या ठिकाणी नऊ दिवसामध्ये दर्शन घेत असतात. आईच्या गाभाऱ्यामध्ये, आईच्या दरबारामध्ये मनसोक्त आपलं दान देत असतात आणि खरोखर ही आलेली प्रचिती आहे, कारण गर्दी अशी होत नाही पण भक्तांना त्याची प्रचिती खूप आलेली आहे. आमच्या आई, आम्ही भाग्यवान समजतो की आम्ही इथले रहिवासी आहोत, आई आमच्या गावात प्रकट झालेली आहे आणि आईच्या मुळे आमच्या गावाचं नाव अख्ख्या जगामध्ये रोशन झालेलं आहे.
शाहीर वैभव घरत यांनी आपल्याशी संवाद साधला. खरं म्हणजे ते एक सुप्रसिद्ध शाहीर म्हणून प्रसिद्ध आहेत आणि माझी त्यांना विनंती आहे की आपण या गावचे आहात आणि या देवीच्या महिमाबाबत जर आपण एखादा म्हणजे पोवाडा जर रचलेला असेल किंवा त्या संदर्भात तुमच्याकडे एखादी माहिती असेल तर ती कशी सादर करता येईल जेणेकरून भक्तांना त्याचा आनंद घेता येईल. तर विनंती आहे की शाहीर आपण थोडासा दोन ओळीमध्ये काय का होईना काय
मी एक देवीचं गीत रचलेलं आहे स्वतः, मी कवी गायक शाहीर आहे.
हे ठेवा माईक, याच्यात बोला, याच्यात व्यवस्थित
गौरीच्या टोकावरती आईचं स्थान आहे, आईचं स्थान आहे, केळंबाई माझी रायगडची शान आहे. मंदिर भव्य आहे तिचं लाख मोलाचं, गावकऱ्यांच्या या कष्टाचं आणि घामाचं. बालगंगा तीरावरती हे तीर्थस्थान आहे, हे तीर्थस्थान आहे. केळंबाई माझी रायगडची शान आहे. नवस भक्त करती आईच्या हो चरणाला, केळंबा पावते माझी भक्ताच्या हो नवसाला. म्हणून वैभवाच्या मुखी गौरवाचं गान आहे, गौरवाचं गान आहे. केळंबाई माझी रायगडची शान आहे.
पेणमधील खरोशी गावातील केळंबा माता या ठिकाणी प्रचंड भाविकांची गर्दी होत आहे. भक्तांची गर्दी खूप जास्त असल्या कारणाने एक गोष्ट या ठिकाणी जाणवते आणि ती म्हणजे प्रचंड ट्रॅफिक या ठिकाणी आता होत आहे. खरं म्हणजे जास्त गर्दी असल्याने हे अपेक्षित आहे. आणि अजून एक गोष्ट जाणवली मुख्य ती म्हणजे की ज्या देवीच्या मंदिराकडे जायला जी ज्या पायऱ्या आहेत ना, त्या ठिकाणी सुरुवातीला जी दुकान आहेत ना, ती अगदी म्हणजे त्यांनी अर्धा अर्धा जागा त्यामध्ये व्यापली आहे. त्याच्यामध्ये भक्तांना जायला आहे ना त्याच्यामध्ये अडचण होत असते आणि म्हणून अजून जर गर्दी वाढली तर त्याचा निश्चितच त्यांना त्रास होतो त्रास होत असतो. खरं तर देवीचं मंदिर हे नदी शेजारी आहे, बाजूला संपूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे आणि त्यामुळे दिवसेंदिवस या ठिकाणी भक्तांची गर्दी नवरात्र नवरात्र उत्सवामध्ये होत आहे आणि ते अपेक्षित आहे. परंतु एक अडचण मुख्य अशी जाणवली की इथे कुठल्याही सिमला नेटवर्क नाही, फक्त एअरटेलला नेटवर्क आहे आणि त्यामुळे जर तुम्ही तुमच्या घरच्या मंडळींसोबत किंवा तुमच्या तुमच्या मित्रमंडळींसोबत जात असाल तर त्यावेळी तुमचा संपर्क तुटणार नाही याची काळजी घ्या. जर का तुमचा संपर्क तुटला तर तुमचा कॉल कोणालाही लागू शकत नाही. फक्त एअरटेलचा जर सिम असेल तरच तुमचा म्हणजे तुम्हाला तुमच्या नातेवाईकांची किंवा तुमच्या मित्रमंडळांशी संपर्क साधता येईल, अन्यथा तुमची अडचण हो जाय होऊ शकते आणि त्यासाठी तुम्ही ही काळजी घ्यायची म्हणूनच हे आवर्जून या ठिकाणी सांगत आहे. निश्चितच याच्यामध्ये ग्रामस्थांचा किंवा इथल्या संपूर्ण <clears throat> जे व्यवस्थापन करतात त्यांचा कुठलाही दोष नाही, परंतु ती जर अडचण आली तर तुमचा जर संपर्क तुटला मग निश्चितच तुमचे एक दोन तास त्याच्यामध्येच वाया जाऊ शकतील. म्हणून आवर्जून या गोष्टीची काळजी घ्या. मात्र हे स्थान ही अतिशय म्हणजे निसर्गरम्य ठिकाणी आहे, देवीचं मंदिर उंचावर आहे आणि अशा या सर्व निसर्गरम्य वातावरणात ही उंचावर देवी असल्या कारणाने इथे भाविकांची गर्दी या नवरात्र नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी होत आहे. तुम्ही जर देवीचं दर्शन घेतलेलं असेल, तुम्हाला या ठिकाणाविषयी काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.